करून जत शहराचं पूर्ण आपण जे चित्र आहे ते बदलायची ताकद आपल्यात आहे. भारतीय जनता पार्टीच फक्त हे करू शकते. भारतीय जनता पार्टीच हायवे आणले. जतमध्ये आल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की जतमध्ये बघण्यासारखं काही नाही. एखादा पाहुणा जरी आपल्या घरी आला तर जास्तीत जास्त 1 किंवा 2 दिवस थांबतो. आल्या दिवशी त्याचा उगीच कसं तरी टाइमपास होतो. दुसऱ्या दिवशी तो यल्लम्मा देवीला जातो, अंबाबाई डोंगरावर जातो. त्याचा मग नंतर त्याचं इतकं बोर व्हायला लागतं, तो म्हणतो परत येतो म्हणून परत जातो तिकडं, परत येत नाही तो इकडं. बघण्यासारखं काहीच नाही. म्हणून आमदारांनी इतका फंड आणायचा ते ठरवलं. आता ताईंनी सांगितलं 80 कोटीचा निधी पाण्याच्या योजनेसाठी, रोज पाणी यावं म्हणून बंदिस्त गटारीसाठी योजना, त्याच्यानंतर प्राणी संग्रहालय असेल, त्याच्यानंतर नगरपालिकेची इमारत असेल, त्याच्यानंतर पंचायत समितीची इमारत असेल, असे अनेक कामं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची इमारत असेल, हे काय म्हणतात त्या स्मारक असेल, त्यानंतर महात्मा बसवेश्वर स्मृती स्मारक समितीला बसवेश्वरांचा पुतळा मंजुरी आणि त्याला दिलेलं काम असू दे, असे अनेक कामं झालेत. इतकी कामं झालेत की आपल्याला ती रोजच्या आपल्या व्यवहारात नसल्या कारणानं तुम्हाला लक्षात येत नाही आहेत. त्यामुळं खूप कामं आपली एक वर्षात, आज बरोबर आमदार साहेबांनी आमदार निवडून दिल्यात बरोबर एक वर्ष झालं, आज बरोबर एक वर्ष झालं. मनापासून त्यांचं आपण अभिनंदन करायला पाहिजे. अत्यंत चिकाटीचे, अत्यंत जिद्द असलेले आमदार, कुठल्याही संसारात ते गुरफटलेले नाही आहेत. भारतीय जनता पार्टी हेच त्यांचं संसार, हेच लोकांचं कल्याण करणं हेच त्यांचं कार्य. अशा झपाटलेला माणूस आपला आमदार म्हणून गाठ पडलेला आहे. आपण ही संधी दवडू नका आणि पुन्हा असं चित्र निर्माण होणं अवघड आहे. हे कार्य तुम्हाला करावं लागेल. हे पुण्याचं काम आहे. मतदान हे सगळ्यात.